अधिकाऱ्यांच्या त्रासाला कंटाळून थेट सोशल मीडियात आत्महत्येचे धमकीपत्र देणारा पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यातील कर्मचारी राहुल जगताप 2 दिवसापासून बेपत्ता असल्याने पोलीस विभागात खळबळ उडाली आहे. पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव व एक कर्मचारी वारंवार त्रास देत असून त्यामुळे मी आत्महत्या करीत असल्याचे पत्र कॉन्स्टेबल राहुल जगताप यांनी सोशल मीडियावर व्हायरल केले होते. यानंतर तो गेल्या 2 दिवसापासून बेपत्ता झाल्याने त्याचे कुटुंबीय आणि पोलीस विभाग यांनी जगताप यांचा शोध सुरू केला असला तरी त्याचा अद्याप कोणताही ठावठिकाणा मिळालेला नाही.
राहुल जगताप गेल्या 2 दिवसांपासून बेपत्ता झाल्यानं त्याचं कुटुंबीय आणि पोलीस विभाग यांनी जगताप याचा शोध सुरू केला असला तरी त्याचा अद्याप कोणताही ठाव ठिकाणा मिळालेला नाही. जगताप याचा मोबाईल देखील 2 दिवसांपासून not reachable लागत असल्यानं आता पोलीस विभागात खळबळ उडाली आहे. पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांमधील तणाव बेबनाव या नित्याच्याच गोष्टी असल्या तरी एखाद्या कर्मचाऱ्यानं थेट सोशल मीडियावर आत्महत्या करीत असल्याचं पत्र व्हायरल केल्यानं याची चर्चा जिल्हाभर सुरू झाली आहे. राहुल जगताप हा वयानं लहान असून त्याला पत्नी आणि लहान मुलगा आहे. अशा स्थितीत त्याचा अजूनही शोध लागत नसल्यानं त्याच्या कुटुंबियाचीही चिंता वाढली आहे. दरम्यान जगताप याचा शोध सुरू असून तो सापडल्यावर त्याच्याकडून माहिती घेऊन अहवाल गृह विभागाला दिला जाणार असून यात जे दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई केली जाणार असल्याचं पोलीस उपअधीक्षक डॉक्टर सागर कवाडे यांनी सांगितलंय.